रशिया येथे MBBSच्या शिक्षणासाठी गेलेल्या अमळनेरच्या जिशान आणि जिया या विद्यार्थ्यांचे मृतदेह 8 जून शनिवारी सकाळी सापडले आहेत. येत्या 2 ते 3 दिवसात मृतदेह भारतात आणले जातील अशी माहिती राजदूत कुमार गौरव यांनी दिल्याचे खासदार स्मिता वाघ यांनी सांगितले. अमळनेरची जिशान आणि जिया ही दोन विद्यार्थी तसेच भडगावचा हर्षल नावाचा विद्यार्थी रशियात वोल्कोव नदीत वाहून गेल्याची दुर्दैवी बातमी नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांना दिल्लीत कळली. त्यांनी तेथूनच जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याशी संपर्क साधला व त्यानंतर राजदूत कुमार गौरव यांच्याशी संपर्क केला. शनिवारी सकाळी त्या दोघांचे शव आढळून आल्याचे कुमार गौरव यांनी सांगितले. मात्र शवविच्छेदन, त्यानंतर शव ताब्यात देण्यासाठी व भारतात पाठवण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण कराव्या लागणार आहेत. यासाठी 2 ते 3 दिवसाचा अवधी लागणार असल्याने मंगळवार ते गुरुवारपर्यंत शव अमळनेरात येण्याची शक्यता आहे. दरम्यान घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पिंजारी कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मी खासदार या नात्याने आणि भाजपची प्रदेश उपाध्यक्ष नात्याने त्यांच्या दुःखात सहभागी आहे. शासकीय पातळीवर जी काही मदत लागेल त्यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे. राजदूत कुमार गौरव आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याशी संपर्क साधत आहे, असे खासदार स्मिताताई वाघ यांनी शोकसंदेशात म्हटले आहे. दरम्यान शनिवारी मंत्री अनिल पाटील यांनी इस्लामपुरा भागातील पिंजारी कुटुंबियांच्या घरी सांत्वनपर भेट दिली. जिशान आणि जिया या दोन्ही विद्यार्थ्यांचे शव सर्व प्रक्रिया पूर्ण करून दुबई मार्गे विमानाने मंगळवारपर्यंत अमळनेरात आणण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे मंत्री अनिल पाटील यांनी माहिती दिली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या माध्यमातून भारतीय राजदूतांकडे सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. पिंजारी कुटुंबीय माझे निकटवर्ती आहेत. घटनेचे वृत्त कळताच शासकीय पातळीवर मी प्रयत्न सुरू केल्याचेही मंत्री अनिल पाटील यांनी माहिती दिली आहे.
परवा संध्याकाळी मी जेव्हा जळगावहून दिल्लीला पोचले तेव्हा मला दिल्ली एअरपोर्टला माहिती मिळाली की आमच्या भडगावचा हर्षल आणि आमच्या अमळनेरचा जिशान आणि जिया हे दोघंही तिघं मुलं वलसो नदीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही नदी खूप मोठी आहे, जशी आपली गंगा आणि ब्रह्मपुत्रा तशी ही नदी खूप मोठी आहे. जवळपास 250 किलोमीटरचा तिचा प्रवास आहे आणि हर्षल तर बॉडी लगेच सापडली आणि या दोघं जे आमचे पिंजारी कुटुंबातले दोघं मुलं आहेत यांची बॉडी आज सकाळी त्या ठिकाणी सापडलेली आहे. सन्माननीय कलेक्टर महोदय आणि आपले जे राजदूत आहेत कुमार गौरव यांच्याशी माझी 2 दिवसापासून मी सारखी संभाषण करते आहे. मला असं वाटतं ह्या कुटुंबात अतिशय दुर्दैवी ही घटना आहे. त्यांच्या घरावर खूप दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे. त्या दोघे परिवाराच्या दुःखात मी सहभागी आहे आणि बॉडी लवकरात लवकर मिळावी याच्यासाठी मी प्रयत्न करत आहोत. साधारणतः बुधवारपर्यंत किंवा फार फार गुरुवारपर्यंत बॉडी येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. पण ती लवकरात लवकर लवकर मिळावी म्हणून कुमार गौरवांना विनंती पण केली आहे. कलेक्टर साहेबसुद्धा ह्या संदर्भामध्ये सतत संपर्कात आहेत, मी पण त्यांच्या संपर्कात आहे. त्या कुटुंबाच्या दुःखात मी या ठिकाणी खरं म्हणजे सहभागी आहे. त्यांना हे दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्ती देवो प्रार्थना करते. धन्यवाद.
तुम्हाला जे आवडते त्या चांगल्या कामात सातत्य ठेवा, त्यात खंड नको व ते मनापासून आनंदाने करा. माझ्या गुरुदेवांनी सांगितले, पुस्तक लिहायला सुरुवात कर. मी लिहायला सुरुवात केली. 57 वर्षाच्या संत आयुष्यात 465 पुस्तके लिहिली. एक पुस्तक कोण्या संताचे मस्तक असते, असे भावपूर्ण उद्गार रत्नसुंदर सुरीश्वरजी मसा यांनी अमळनेर येथील रत्नप्रवाह प्रवचनमालेत काढले. ते दहावे पुष्प गुंफताना बोलत होते. या प्रसंगी प्रवचन प्रभाविका श्री संवेगनिधी श्रीजी मसा उपस्थित होत्या. जीवनात यश मिळवण्यासाठी प्रॅक्टिस, पेन, पॅशन, पेनल्टी आणि प्रेयर 5 CD वापरायला हव्या, असे यावेळी गुरुदेवांनी सांगितले. रत्नप्रवाह प्रवचन मालिकेतील प्रवचन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. रत्नप्रवाह प्रवचन मालेतील प्रवचन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. तालुक्यातील अमळगाव येथे महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य कोळी समाज संस्थापक शानाभाऊ सोनवणे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य जयेश कोळी, मनीषा कोळी, कोळी समाज जिल्हाध्यक्ष योगेश बाविस्कर, तालुका अध्यक्ष भूषण कोळी आणि पंचक्रोशीतील समाज बांधव उपस्थित होते. अमळनेर तालुका राजपूत एकता मंच व महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती यांच्या वतीने क्रांतीसूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंहजी यांच्या 484व्या सार्वजनिक जयंती महोत्सवानिमित्त भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन रविवारी 9 जून रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून करण्यात आले आहे. श्री महाराणा प्रताप चौक, जिल्हा परिषद विश्रामगृहजवळ येथून मिरवणुकीस प्रारंभ होईल. तेथून स्टेशन रोड, मंगलमूर्ती पतपेढी, पोस्ट ऑफिस चौक, महाराणा प्रताप मित्र मंडळ, ICICI bank, Chhatrapati Shivaji Maharaj नाट्यगृह व तेथून पुन्हा महाराणा प्रताप चौकात येऊन समारोप होणार आहे. तरी राणाजींच्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधव आणि महाराणा प्रताप प्रेमींनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थिती द्यावी, असे आवाहन अमळनेर तालुका राजपूत एकता मंच व अमळनेर तालुका महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती यांनी केले आहे.
अमळनेर तालुक्यातील गोवर्धन येथील भावाला व त्याच्या पत्नीला लाकडी दांडक्याने मारहाण केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. रत्नाबाई सुरेश पवार वय वर्षे 40 ह्या घरी परिवारासह झोपलेल्या असताना शेजारी राहणारे जेठ गोविंदा लक्ष्मण पवार, त्याची पत्नी रमणबाई पवार व मुलगा जयेश पवार यांनी घराच्या दरवाजाला लात मारून दरवाजा उघडत फिर्यादी महिलेला व तिचे पती सुरेश पवार यांना लाकडी दांडक्याने मारहाण केली. तसेच शिवीगाळ करत तुम्हाला संपवून टाकू असे म्हणत जीवे मारण्याची धमकी दिल्याने तिघांविरुद्ध मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल मुकेश साळुंखे करीत आहेत.